आपल्या जालना शहरात पंधरा मेगावॉटचं सौर ऊर्जा जी मंजूर झाली मी आमदार असताना माझ्या मा अधिवेशनमध्ये हा भाषण झाला आणि नगरपालिकेकडून तसा प्रस्ताव गेलेला होता एकूण नाईंटी फाय करोडचा हा प्रस्ताव आहे त्यापैकी पन्नास करोड रुपये सध्या शासनाने मंजूर दिलेले आहेत आणि उर्वरित रक्कम लवकर येणार आहे यासाठी तेव्हा जगा मी दोन शोधलं होतं एक तर आपला जे फिल्टर प्लांट आहे तिथं करायचं किंवा घाणेवाडीमध्ये करायचं आणि घाणेवाडी फिजिबल झाली सांगताना आनंद होतो की आपला जे जायकवाडीकडून आपण जे पाणी घेतो त्या पाणीचा जे लाईट बिल आहे सध्या आपण पंधरा एम एल डी घेतो जर उद्या तीस एम एल डी घ्यायचं किंवा साठ एम एल डी घ्यायचं तर सध्याचं लाईट बिल ऐंशी लाख रुपये येतं जर साठ एम एल डी घ्यायचं तर तीन कोटी पर मंथ या तर त्या इलेक्ट्रिकसिटीचं बिल येईल आता तीस तीन कोटीचा इलेक्ट्रिक बिल कुठून द्यायचा हा सर्वात मोठा प्रश्न म्हणून हा सौर कल्पना त्यावेळी मी मांडलेली होती आता ही सौर ऊर्जा म्हणजे आता ही इलेक्ट्रिक सिटी आपण तयार करून एम एस सी बीला विकणार आपण एम एस सी बीला विकणार आणि एम एस सी बी जी आपल्याला लाईट बिल करेल उद्या तीन कोटीचा त्यात मग परत फेड होईल त्यांचा असा हा प्रोग्राम हा मी केलेला आहे आणि ह्यासाठी आता हे साठ एम एल डी आल्यानंतरही दररोज पाणी कसं द्यायचं याचाही आपण त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे मी आमदार असताना इंटरनल वॉटर डिस्ट्रीब्युशन मंजूर झालेलं होता त्याचं कामही नव्वद टक्के नाईंटी नाईन टक्के झालेला आहे आणि तेव्हा जेव्हा हे इंटरनल वॉटर डिस्ट्रीब्युशन करताना एक मोठी चूक आपल्याकडून झाली होती जी आपला फिल्टर प्लांट होता डब्ल्यू टी वॉटर ट्रीटमेंट प्लांट हा फक्त पंधरा मिनिटीचं घेतलं होतं पण नंतर मी अधिवेशनात बोललं माझ्याकडे रेकॉर्ड आहे की पंधरा एम एल डीने आम्हाला पन्नास एम एल डी द्या आणि मग आणखीन एक थर्टी फाय एम एल डीचं मंजूर झाला आहे तेही प्रगतीपथवर आहे घाणीवाडीपासून तर आपला जे जे एस कॉलेजचं मागेचं फिल्टर भेट आहे त्या पाईपलाईनसाठी जे जुनी पाईपलाईन आहे ते जीर्ण शिर्ण झालेलं आहे जर त्या घाणेवाडी डॅममधून आपण शंभर एम एल डी पाणी घेतलं तर आपलं जे एस कॉलेज माझे टाकी जे आहेत त्यात फक्त पाच किंवा दहा एम एल डी असं हे पाईपलाईनचंही काम सध्या प्रगतीपथवर आहे पण आता अतिक्रमण त्याच्यावर झालेलं आहे लोकांचे घर झालेलं आहे गोडाऊन झालेलं आहे फार झालेलं आहे आता ते त्यासाठी नगरपरिषद आता कसरत करत आहे पण हे दोन्ही चीज झाल्यानंतर जालना शहरांना पाणी भेटणार आहे आणि याचा श्रेय कोणी घेण्याचा प्रयत्न करत असेल माझा एवढंच बोलणं की बाप दाखवा नाही तर शात करा नाहीतर माझ्याकडं व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे सर्व मी अधिवेनिषात काही काय बोललो आणि कधी झालेले आहे हे मला माहिती आहे